कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मलकापूर उपबाजारातील शेतमाल खरेदी विक्री शेतकऱ्यांना लाभदायक ठरणार, चेअरमन प्रकाश देसाई यांचे प्रतिपादन. कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूरच्या उपबाजार समिती मलकापूर तालुका शाहूवाडी येथे सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी रताळी याबरोबरच अन्य शेतीमाल खरेदी विक्रीचा शुभारंभ करण्यात आला. यामुळे तालुक्यातील शेतकरी बांधवांना याचा अधिक लाभ होणार असून त्यांच्या मालाला चांगला दर मिळेल व त्यांच्या मालविक्रीला संधी निर्माण झाली आहे. रताळी काढणीच्या हंगामात सुरू झालेला हा खरेदी विक्री सौदा शेतकऱ्यांना लाभदायी ठरणार आहे, असे प्रतिपादन चेअरमन प्रकाश देसाई यांनी मलकापूर येथे केले. उपबाजार मलकापूर येथे रताळी व अन्य शेतमाल खरेदी विक्री शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी गोकुळचे संचालक कर्णसिंह गायकवाड, बांधकाम आरोग्य समिती सभापती सर्जेराव पाटील, माजी शिक्षण अर्थ समिती सभापती महादेव पाटील, दादासो बारगीर यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना प्रकाश देसाई म्हणाले की शेतकऱ्यांच्या शेतमालाला अधिक भाव मिळावा यासाठी बाजार समितीच्या माध्यमातून विशेष उपक्रम राबवले जात आहेत. शाहूवाडीसारख्या ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांच्या मालाला देखील चांगला दर मिळावा व मालाचा उठाव चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी पुन्हा एकदा या उपक्र या उपबाजाराला गतवैभव देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील असल्याचे यावेळी त्यांनी नमूद केले. दरम्यान रताळी विक्री शुभारंभ प्रसंगी एकशे एक्केचाळीस पोत्यांची आवक झाली होती. प्रारंभीच्या रताळी सौद्याची बोली बत्तीस रुपये प्रति किलो या दराने झाली. पहिला सौदा दादासो यादव यांनी जाहीर केला. यावेळी रताळी खरेदी करण्यासाठी सुभाष कोळेकर, दादा यादव, आनंदा भिंगारडे, श्री देशमाने, सुशांत तांदळे, विजय गांधी, दत्तात्रय गांधी, मोहन तोडकर, संदीप पाटील, संतोष यादव, संतोष सनगर, गजानन पाटील आदी उपस्थित होते. शुभारंभ कार्यक्रमात संचालक भरत पाटील, शंकर पाटील, राजाराम चव्हाण, बाळासाहेब पाटील, दिलीप पवार, सचिव जयवंत पाटील याबरोबर शरद पाटील, पंचायत समिती समिती माजी विरोधी पक्षनेते अमरसिंह खोत, माजी संचालक शेखर येडगे, विभाग प्रमुख धोंडीराम ठोंबरे, संग्राम किटे, दत्ता भोसले, सत्यवान खेतल आदींच्यासह शेतकरी उपस्थित होते. सचिव जयवंत पाटील यांनी आभार मानले. कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार मलकापूर येथे रताळी खरेदी विक्री शुभारंभ प्रसंगी बोलताना चेअरमन प्रकाश देसाई, व्यासपीठावर उपस्थित गोकुळचे संचालक कर्णसिंह गायकवाड, सर्जेराव पाटील, महादेव पाटील, दादासू बारगीर व अन्य.